आणि आता बातमी फुटलेल्या विरोधकांच्या एकजुटीची आणि फ्लोअर मॅनेजमेंटमध्ये एक पाऊल पुढे राहिलेल्या भाजपची, अर्थात भारताच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची. आज झालेल्या मतदानामध्ये NDA चे उमेदवार cp radhakrishnan यांचा अपेक्षेपेक्षा जास्त मतांनी विजय झाल्याचं काही वेळापूर्वीच जाहीर झालंय. यातील सर्वाधिक कळीचा मुद्दा ठरलाय इंडियाची फुटलेली मतं. भाजपला अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त मताधिक्यानं राधाकृष्णन विजयी झालेत. विरोधकांचे उमेदवार b sudarshan reddy यांचा तब्बल एकशे बावन्न मतांनी पराभव झालाय. निवडणुकीमध्ये एकूण किती मतदान झालं आणि कुणाला किती मतं मिळाली हे जाणून घेण्यासाठी आपण आता मीडिया सेंटरला जाऊयात आणि पाहूयात कशा पद्धतीने हा निकाल लागलाय. एकूण मतदार सातशे एक्क्याऐंशी होते. प्रत्यक्ष मतदान सातशे सदुसष्ट इतक्या खासदारांनी केलेलं आहे. यापैकी वैध मतं ठरली सातशे बावन्न, पंधरा मतं बाद ठरलेली होती. याचा अर्थ cp radhakrishnan यांच्या बाजूने चारशे बावन्न खासदारांनी voting केलेलं आहे आणि b sudarshan reddy यांच्यासाठी तीनशे खासदारांनी आपली मतं दिली. त्यामुळे cp radhakrishnan यांचा एकशे बावन्न मतांनी विजय झाला आणि ते उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक जिंकलेले आहेत. अर्थातच nda यामध्ये विजयी ठरलेले आहे. jagdeep dhankhar यांच्या तडकाफडकी राजीनाम्यामुळे आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदानाचा श्रीगणेशा केल्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सत्ताधारी आणि विरोधकांचं संख्याबळ बघता राधाकृष्णन यांचा विजय निश्चित मानला जात असला तरी त्यांना किती मताधिक्य मिळेल हा कळीचा मुद्दा होता. दोन्ही बाजूंनी cross voting होईल असे दावे केले गेले होते. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी चाळीसच्या आसपास मतांचा फरक राहील असं सांगितलं होतं, तर भाजपचे नेते शंभर पेक्षा जास्त मताधिक्यानं राधाकृष्णन निवडून येतील असं सांगत होते. मात्र प्रत्यक्षात त्यांची आघाडी एकशे बावन्न वरती गेल्यामुळे विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणावरती cross voting झाल्याचं आता स्पष्ट झालंय. त्यामुळे आता फुटलेली ही पंधरा मतं कुणाची आणि कोणत्या राज्यातील याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील खासदारांची मतं फुटली असतील तर तो महाविकास आघाडीसाठी धोक्याचा इशारा ठरू शकतो, कारण येत्या तीन ते चार महिन्यात राज्यातील महापालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. राज्यातल्या विरोधकांची मतं फुटली असतील तर महाविकास आघाडीच्या एकीला सुरुंग लागल्याचं स्पष्ट होईल. झिरो आवरमध्ये यावरतीच आधारित प्रश्न आम्ही आज विचारलेला आहे. हा प्रश्न आपण पोल सेंटरवरती जाऊन पाहूयात. तर आजचा आमचा दुसरा